आदिवासी पारधी क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मुकेश साळुंके यांची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात राज्य संघटकपदी निवड. आदिवासी पारधी क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी बैठक दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रविवार रोजी राधाकृष्ण मंगल कार्यालय जळगाव येथे आयोजित करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. आदिवासी पारधी क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मुकेश भाऊ साळुंके यांची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात राज्य संघटकपदी निवड यावेळी सर्वानुमते करण्यात आली. राज्य संघटकपदी निवड झाल्यामुळे सर्व पारधी समाज बांधवांच्या वतीने त्यांचा नागरी सत्कार सोहळा करण्यात आला. आदिवासी पारधी क्रांती संघटना राज्य कार्यकारिणीच्या बैठकीत महासचिव दीपक खांदे सूर्यवंशी, राज्य उपाध्यक्ष भगवान सिंग सोळंके, राज्य उपाध्यक्ष सुनील पवार आदी पदाधिकारी कार्यकर्ते या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थिती दिलेली.
भाऊचं एकच लक्ष आहे, पारधी पारधी समाजाचं अस्तित्व निर्माण करणे आणि त्यांना समाजामध्ये त्यांना न्याय हक्क निर्माण करून देणे. जे सरकारी नेते आहेत, सरकारी लोकांचं जे कार्य होतं आपल्या समाजाच्या योजना देणे.